म्हणजे एक देवराम भोईर करू. ह्याचं काय आहे, लगेच खांद्या दुसऱ्याच्या खांद्या बसून ब्लॉग साठी नाही, टाइमपास नको पैसा, टाइमपास नको, टाइमपास.
नाचत होतो आम्ही. बेसवाले बघून घेऊ ना, तुझा काय प्रॉब्लेम आहे? हॅलो मित्रांनो, welcome to my new blog. आणि फायनली तो दिवस आलेला आहे. जी तुम्ही मजा चोरहंडीमध्ये आपल्या बघितली असेल ती आज ती त्याच्यापेक्षा डबल खरी मजा आज आपल्या दहीहंडीची आहे. तुम्ही आमची किट बघू शकता, आम्हाला कोणती किट मिळाली आहे दाखव. आपल्याला काय काय मिळालंय. चड्डीची डिझाईन दाखव.
असं नाही.
हाकडने एक पट्टी आहे आणि हाकडने एक पट्टी आहे.
आणि आणि तकडनं एक पट्टी आहे. तर आमच्या टी शर्ट आणि आमच्या पूर्ण मंडळाला स्पॉन्सरशिप यावर्षी मिळाली आहे. शुभम विजय चौगुले युवा मंच पुढच्या साईडला इथे मंडळाचं नाव आहे शिवप्रतिष्ठान गोविंदा पथक रामनगर. श्रीकृष्णाचं एकदम सुंदर असा फोटो आहे. मी यावर्षी बेसमध्ये, त्यामुळे बाई व्ही I P treatment आहे, त्यामुळे ए सी स्लीपर बस. आणि आता इथून आम्ही थेट जाणार आहे आमच्या बसमध्ये. पण त्याआधी आमचा जो नाका आहे रामनगरचा नाका, तिथे आम्हाला एक सहा तराची सलामी द्यायची आहे, म्हणजे आमच्या एरियाला मानवंदना देऊन आम्हाला इकडनं निघायचं आहे. तर त्यासाठी आमची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि आजचा हा ब्लॉग जो आहे, हा जो शूट करायसाठी एक माणूस मागवलाय आम्ही कुर्ला कमानीवरून, एक बॉम्बे सत्तर वरून एक माणूस मागवलाय, तो आहे हा श्रेयस तळपदे, बॉम्बे सत्तर से. तर आजचा पूर्ण ब्लॉग हा म्हणजे आम्ही थरात असल्या कारणामुळे हा पूर्ण ब्लॉग हाच शूट करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ बघताना ह्याच्यासाठी टाळ्या वाजवा दोन <laughs> दोन आताच वाजवून घ्या.
आता वाजून घ्या.
तर भेटू डायरेक्ट एकतर बसमध्ये नाही तर इकडे. आता माहिती नाही पुढे काय होणार आहे.
श्रीफळ श्रीफळ देवा मान्य करून घे. हो महाराजा, ओम नमः शिवाय. हर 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 हर.
तुझ्या फोनला किती चार्जिंग आहे?
होय महाराजा.
स्टोरेज करू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ओम साई ओम साई जागेवाले की ओम नमः पार्वते पते हर हर बोल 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 बजरंग बली की.
अरे दाखवायला स्टार्टिंगला तर नंतर कट करेल ना. मित्रांनो, ही आमची बेस्टची टीम आहे. दोन दोन दोन. मी इंजर्ड आहे. हा, मया पण आहे. मी इंजर्ड आहे. एक माणूस इंजर्ड पण आहे आमच्यामध्ये. तो कसा इंजर्ड झाला हे तुम्हाला बसमध्ये गेल्यावर सांगतो मी. आठ आठ थर असल्यानंतर रोहणे आमचा तिसऱ्या थरावर असतो, जो आता बेसला आहे. झाले काय? सकाळ सकाळ जीव काढला या लोकांनी. आतून आहे ना, पुढे थरात गेल्यानंतर आपण जिथे जिथे आपण थर लावू तिथून आतून आवाज येईल, ये बडी लाईट वेट. तो आमचा असेल, बेसवाल्यांचा आवाज हा आजपर्यंत दाबला गेलेला आहे, तो दाबायचा नाही.
जितेंद्र आवड का झाला?
पाऊस लागतो, केस भिजतात. ए भाई, मित्रांनो, आम्ही बसमध्ये आलेलो आहे. मस्त सीट मिळाली आहे आणि आमची गँग सगळी मधल्या जागी बसले. सगळे मस्तीखोर करणारे पोरं, अ, ताशा वगैरे, ढोल ताशा घेऊन सगळे पाठीमागे बसले, तुम्ही बघू शकता. आणि इथे अजून पण सीट पकडण्यासाठी यांची अ, कुरघोडी चालू आहे. बस एकदम ऐसपैस आहे. आम्हाला एकदम अ, फक्त थोडीशी एसीची कमी आहे, ती आम्ही पुढच्या वर्षी पार करून टाकू. आणि तर अ, महिनाभर केलेल्या मेहनतीचं एक अ, फळ घ्यायसाठी आम्ही निघालोय. तर मी तुम्हाला क्वेश्चन पडला असेल की मी अ, रुमाल का बांधला डोक्यावर, तर चार चौकात माझ्या मित्रांनी मला ओळखावं की बाब्या कुठे आहे, बाब्या कुठे आहे, बाब्या बाब्याने हिरवा लो रुमाल डोक्यावर बांधलाय, तर बाब्या तिथे आहे. असे लम वरून वरून सगळे ओळखतात. केसांचे सगळे केस सगळ्यांचे तर काळीच असतात, त्यामुळे ओळखणं शक्य नाहीये. आता हे लोक ताशा वाजवायला चालू केलं यांनी. तर अजून थोडे सगळेजण बसल्यानंतर थोडासा जल्लोषचा माहोल होईल, तो तुम्हाला थोड्या वेळाने दिसेलच. हे हे असं कसलं गणपती बाप्पा
मोरया.
सालाबाद प्रमाणे देवाला नारळ देऊन झालेला आहे आणि कोणतंही शुभकार्य सुरू करायच्या आधी देवाला नारळ देणं हे खूप गरजेचं आहे आणि तो आम्ही दिला. रामनगर मधल्या सगळ्या मंदिरांमध्ये आम्ही नारळ दिलेला आहे.
आता चाललो बस मध्ये.
तर आम्हाला पहिल्या नंबरची ट्रॉफी मिळाली, ती बघा जरा. जसं मी बोललो होतो सराव प्रारंभाच्या ब्लॉग मध्ये, ती हंडी माझ्या डोक्याच्या वरती जाईल, तर मी आता उचलली तर ती माझ्या डोक्याच्या वरतीच जाणार ना. नाऱ्याभाई, नाऱ्याभाई, नाऱ्याभाई बोलते सबको बोलते. चला सात थर लावायला चला. आपल्या चोर हंडीच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल, आपल्याला सात थराची सुंदर सलामी एक केळी दिलेली. तर आज त्याला विचारू, तुला भीती वाटते का? भीती वाटते नाही.
नाही, तिला पण येतं.
वरती जाऊन कसं करणार? ए हस जरा हस. ए आम्ही ठाण्यातल्या रवींद्र फाटक साहेबांच्या हंडीला एंटर एंटर केलाय, ज्याचा अ, संकल्प प्रतिष्ठान असं त्यांचं मंडळ आहे.
संकल्प प्रतिष्ठान. दरवर्षी आम्ही आमच्या थराचा
आणि आमची सगळी गँग आमच्या पाठीमागून चाललेली आहे. सालाभरात
दरवर्षी आम्ही आमच्या थंडीचा हंडीचा श्री गणेशा या रवींद्र फाटक साहेबांच्या हंडीनेच करतो. सो दरवर्षीप्रमाणे या वर्षी आम्ही इथे सगळ्यात पहिले तर आम्ही इथे असणार आहोत ठाण्यात. पुढचं आमचं काय शेड्यूल असेल ते तुम्हाला कळवण्यात येईल.
दरवर्षी आणि आमचे सगळ्यात पहिले सात थर हे रवींद्र फाटक साहेबांच्या इथेच लागले होते. आणि त्यानंतर
आणि आम्ही ट्राय केली तर गपचूप आजची पण ट्राय करणार आहे. पण ते खूप आधी ह्याचं कारण एक वेगळं आहे की साहेबांच्या इथे नाश्ता असतो म्हणून सगळी पोरं पहिल्यांदा इकडे येतात.
फाटक साहेब सा- फाटक साहेब म्हटले की इथे पोरांना कांदा पोहे, शिरा, उपमा आणि साबुदाणा खिचडी उपवासवाल्यांना, आणि अं, चहा असते आणि कॉफी पण असते.
साबुदाणा खिचडी.
कॉफी नसते, मी जास्त बोललोय. पण एवढं सगळी सोय असल्यानंतर मग सगळ्यात पहिली मुलं आम्ही सगळी इकडेच येतो. आणि त्यानंतर
लावडा बोल काहीतरी बोल.
आमच्या आमच्या बरोबर आमच्या बरोबर आहे मोये मोरे ब्लॉग. थोडासा घे, कधी कधी मागे येतो कॅमेरा समोर. यांनी ऍक्च्युली यांनी याचा स्वतःचा ब्लॉग सोडून हा माझ्या ब्लॉग मध्ये घुसतोय. ह्याची ही घुसखोरी थांबवायसाठी काय करता येईल हे तुम्ही मला कमेंट मध्ये सांगा. या बा बा बा.
Subscribe to Moye Moye vlogs. जर कोणाला माहीत नसेल तर माहीत करून घ्या.
ही ब्लॉगर आहेत आपल्याकडे रे.
मनावर घेऊ नका त्याचं. सगळेजण एकदम घोळका करून निघालेत. तर आम्हाला असं वाटतंय आमच्यासोबत आमचं रामनगर चाललंय आमच्या पाठीमागनं. आणि काय नक्कीच
नक्कीच नक्कीच. रामनगर आमचं चाललंय पूर्णपणे.
तर या वर्षी या वर्षी मॉब जास्त आहे, कारण रामनगर सोडून बाहेरची मंडळी पण, बाहेरच्या एरियांमधली पण खूप मंडळी आमच्याकडे आलेली आहेत.
यावेळी मॉब पण जास्त आहे आमचा,
नाही म्हटलं तरी वीस ते पंचवीस मुलं आमच्याकडे बाहेरच्या मंडळ बाहेरच्या मंडळातनी त्यांचं मंडळ सोडून आमच्यात आली आहेत.
त्यामुळे त्यामुळे आम्ही एक थरारक प्रयत्न करणार आहोत.
तर आता ते प्रेम करतात रामनगरवरती आणि त्यांनी असंच प्रेम करत राहावं अशी
याच याच गोष्टीमुळे आम्ही एक थरारक प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला पुढे दिसेलच.
आम्ही हा आम्ही फायनली पाठक साहेबांच्या इकडे आलेलो आहे. तर तुम्ही त्यांचा एंट्रन्स एंट्रन्स बघू शकता. Entrance, you can see the entrance. आणि हे भोंगेवाले बंद कर रे. ही टाकी आहे, ही टाकी ही तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला कधी पण हंडीच्या दिवशी नाश्ता करायचा असेल तर या पाठक साहेबांच्या इथे येऊन टाकीच्या खाली यायचं. हे भिंतीच्या त्या साईडला नाश्ता भेटेल तुम्हाला.
नाव लक्षात ठेवा, संकल्प प्रतिष्ठान ठाणे.
स्टेजवर गेलेलो
पुढचा गोविंदा पथक थर रचण्यासाठी सज्ज आहे. एक, दोन, तीन, चार, चार थर उभे आहेत. पाचवा थरही उभा. हा मानवी मनोरा आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतोय. ट्रिपल एका लावण्याचा प्रयत्न.
ते पाठ असं करायचं असेल तर मला नाही काढायची. आम्ही आता सध्या आलो आहोत रेमंड रियाल्टी मध्ये आणि इथे आम्हाला आमच्या दहीहंडीची दुसरी सलामी द्यायची आहे. पहिली सलामी आम्ही दिली आणि आता इथे दुसरी सलामी द्यायसाठी आम्ही ठाण्यातल्या रेमंड रियाल्टी मध्ये आलोय. आता बघू पुढे कसं काय होतंय. तर आमच्यासोबत आमची सगळी गँग पण इथे उपस्थित आहे, तुम्ही बघू शकता.
फोन लावते गाडीवाले त्यांना बोलू.
सगळे बसमध्ये आता जस्ट नाश्ता केलाय, समोसे वगैरे खाल्लेत भरपूर. एकेकाला दोन दोन एकेकाला दोन दोन समोसे मिळाले आम्हाला. हे बघू शकता मुलांचा जोश. हा हा जोश रात्री बारा वाजेपर्यंत हा कायम असेल. तर भेटू आपण डायरेक्ट आपले थर लावताना.
काय बोलला?
हागायला गेलेला, हागायला बस सोडून सकाळपासून करत काय होते तुम्ही लोक?
प्रथम आधार तिथे माझं ते
शिडीला उठायला कोणता आसन करून आलास?
बाला आसन, माझ्यावरती बाला होतो ना, बाला आसन.
विनंती आहे की जर आपण व्हॉट्सअपद्वारे वगैरे कोणी नोंदणी केलेली असेल तरी आपल्याला विनंती आहे. शिवसेना शिवसेना सचिव माननीय विलासजी जोशी साहेब यांचा सत्कार संस्थापक अध्यक्ष तुकारामजी आत्रे या ठिकाणी करतायत.
एक एक नंबर.
श्रीकृष्ण यावेळेस अशी कडक सलामी देण्यात आली आहे.
थर लागलेले दोनों डालेंगे. आलेले आलेले.
पूर्ण चाळीस दिवसाची मेहनत. आज पहिला थोडंसं डिमोटिवेट झालो होतो, पण पुन्हा मोटिवेट होऊन पुन्हा आमच्या पोरांनी सात थर लावलेत. आपण सगळ्या मुलांचं.
एकटा घेऊन लावले, एकटा घेऊन सात.
विदाउट हार्नेस लावले ना.
लावले लावले. तो परशा कुठे आहे साला? नाचत होतो, मला खाली घेतलं त्यांनी. तो बघ, तो बघ, तो बघ.
एक देवराम भोईर करू. याचं काय आहे? लगेच खांद्या दुसऱ्याच्या खांद्या बसून ब्लॉग साठी एकदा टाइमपास नको, टाइमपास नको, टाइमपास.
नाचत होतो आम्ही. बेसवाले बघून घेऊ ना, तुझा काय प्रॉब्लेम आहे? बाळकुम, आम्ही आलोय तुमच्या एरियामध्ये सात थर लावायला. अं, आम्ही बाळकुम मध्ये आलोय. अं, देवराम भोईर जे इथले समाजसेवक आहेत त्यांनी अं, आयोजित केलेली हंडी आहे. तर ती अं, हंडीच्या इथे आम्ही सराव लावायसाठी आलोय. Let see आता कसं कसं होतंय. आम्ही देवराम भोईरच्या हंडीच्या इकडे अजूनही वेट करतोय.
चल चल, वायपर बसून गेला. मगाशी थरात पण तोंडात हातात
आमचा नंबर आहे एक्केचाळीसवा आणि आता चाललाय अठ्ठावीस एकोणतीसवा नंबर चालू आहे.
ते गिळलं की दुखलं मग थर पडल्यावर, थरात पडल्यावर दुखलं.
आम्हाला अजून इथे एक तास लागेल. आम्ही भेटू तुम्हाला डायरेक्ट एक तासानी. तर आम्ही चाललो जरा नाश्ता पाणी करायला, वडापाव समोसा जे काही आम्हाला बाहेर भेटेल त्याची आम्ही सोय करतो.
जी चोवीस तास.
आमचं जेवण आहे दुपारी. आमच्यासोबत इथे दुसरं गोविंद पथक पण आहे. आम्ही त्या सोयाबीनचा भात खायचा आम्हाला.
सोयाबीन सोयाबीन बिर्याणी.
एवढा सगळं वेट करून आमचा नंबर फायनली आलेला आहे आणि चाललंय.
लागले, इझी लागले.
बाबा दुसरा दुसरा लागला, दुसरा लागला, लागले लागले लागले, चार चांद लागले.
कमिंग सून नवी मुंबई.
बालाजी बालाजी यावं लागतंय. फायनली आमच्या तिसऱ्या ठिकाणी पण सात थर लागलेले आहेत एकदम दणानून, म्हणजे दणानून.
मंडळी, अं, गोविंदा हा असा सण आहे की मराठी पोरांसाठी खूप एक
ए चल रे,
थांबा रे, हे- हे- विसरलो मी काय बोलायचं ते. आपल्या महाराष्ट्रासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे आपल्या मुंबईतले जे तीन थर आहेत, जय जवान, आर्यन्स आणि कोकण नगर, या तिन्ही पथकाने दहा थर लावलेले आहेत. विश्वविक्रम रचलाय. त्या तिन्ही मंडळाचं हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन. चला बस मध्ये जाऊ, बस मध्ये. चल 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 चला ये, चला. जेवण वाढ बघतोय, चल. ए, जेवायला भूक लागली इथं. चला ए गोळा, ए, काय करतोय ए? तर आम्ही चाललोय बस मध्ये परत एकदा. तुम्हाला हा थरारक अनुभव हा दिवस रात्री बारा वाजेपर्यंत दिसत राहील. आम्ही काय काय करतोय.
हे यावं लागतंय माय, हा सात असेच नाही लागत.
कसेल कस
त्यानंतर अष्टविनायक नंतर एकता, एकता गोविंद पथक लक्षात घ्या. सात थरांची कडक सलामी देण्यासाठी सज्ज आणि अतिशय सुंदर अशी कडक सलामी, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. शिवप्रतिष्ठान.
रबाळ्यावर गाडीवरून चाललोय आता डीमार्टला जाऊ, डीमार्टला पण सात लावू, नंतर आमच्या चौगुले साहेबांकडे, तसेच आम्ही वेळ भेटलाच तर साहिल चौगुले पण जाणार आहोत.
आपला आजचा दहीहंडीचा जो जोश होता तो आम्ही आज आमच्या एरियामध्ये येऊन तो जोश इथे स- अं, संपवलाय. पुन्हा याच अं, जोशामध्ये पुढच्या वर्षी आपले थर घेऊन या पूर्ण ठाणे आणि आपल्या नवी मुंबईमध्ये आपला बोलबाला करायची तयारी आम्ही करणार आहे पुढच्या वर्षी. आता सध्या आम्ही चाललोय जेवायला. अं, आपल्या सगळ्या मुलांची जेवणाची व्यवस्था ही आमच्या समाज मंदिरा रामनगरमध्ये समाज मंदिराच्या इथे केलेली आहे. आमचा हा दुपारचा भात आहे आणि हा आमची ही संध्याकाळची बिर्याणी आहे, गरम गरम एक एके बिर्याणी.
पण आमची दुपारचीच भारी आहे. पण ही आमची दुपारचीच भारी आहे बाई.
नाही, हा टेस्टी दुपारची जास्त होती. आता मी ही टेस्ट नाही केली त्यामुळे मला माहिती नाही. हे बाहेर कोण जेवायचं थांबलं त्यांनी पण या पटापट पटापट आतमध्ये. धरायला आले पोरं, धरायला आले पोरं, पोरं जेवायला पण आले.
पुढच्या वर्षी आठ लावायचे, खायला पण आले. पुढच्या वर्षी आठ लावायचे.
<laughs> पुढच्या वर्षी आठ थराची सलामी आपली झालीच पाहिजे आणि होणार. आपला अशा पद्धतीने आपला दहीहंडीचा ब्लॉग आहे तो मी इथे संपवतोय. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असल्यावर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या गोविंद पथकाचं नाव विसरू नका, शिवप्रतिष्ठान गोविंदा पथक रामनगर. तुम्हाला जर कधी भेटायचं असेल तुम्ही बिंदास रामनगरमध्ये या. भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये अजून एकदम अं, एकदम अं, काय बोलतात ते गमतीशीर गोष्टी तुम्हाला घेऊन येऊ. कट हे सगळे ब्लॉग आपला कट करायचे मागे लागले तर मी अं, अक्षरशः दमलोय का आता आहे नाही, पण ठीक आहे, भेटू आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.